Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा शहरातील जुना खेतिया रोड परिसरातील रहिवाशांचा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दोन मे दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथील जुना खेतिया रोड परिसरातील रहिवासी व नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. याबाबत सविस्तर वृत्त असे की वर्षभरापासून मिशन स्कूल ते लोणखेडापर्यंतचा रस्ता इतक्या वाईट स्थितीत आहे की या रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही. या भागातील रहिवाशांनी वर्षभरातून कित्येकदा नगरपालिकेला व सार्वजनिक बांधकाम विभागास तक्रारी केल्या. प्रत्येक न्यूज चॅनल व वृत्तपत्रांनी याची दखल घेतली, पण तात्पुरत्या स्वरूपात मुरुम टाकण्याऐवजी कोणताही ठोस काम करण्यात आलेलं नाही. संबंधित विभाग राजकारण्यांसारखे येथील नागरिकांना फक्त आश्वासनांची खैरात देते. जुना खेतिया रोड हा रस्ता महाराष्ट्र व मध्य प्रदेश या दोन प्रदेशांना जोडणारा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावर दोन शाळा व एक विद्यालय आहे. या रस्त्यावर चोवीस तास वर्दळ असते. रस्त्याच्या दुरावस्थामुळे खड्डे चुकवण्यात वाहनांचे भयंकर अपघात होत असतात. शाळा व महाविद्यालय असल्यामुळे लहान मुलांची व स्कूल बसेसची नेहमी ये जा सुरू असते. ही सर्व माहिती असून सुद्धा संबंधित विभाग डोळे झाक करत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
आज आम्ही शहादा शहरातील सर्व नागरिक, सामाजिक कार्यकर्ते एक निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो की शहादा शहरातील जुना खेतिया रोड, जो कधी काळी खेतिया रोड या नावाने ओळखला जायचा, अति चांगल्या परिस्थितीत असलेला तो रोड आज त्या रोडची अक्षरशः चाळण झालेली आहे. त्या रस्त्याला गेल्या वर्षी पावसाळ्यापूर्वी डामरखेडा येथे रोडाचे पुलाचे काम चालू असताना तिथून पिंगाणा व्हाया जी अवजड वाहनांची वाहतूक डायव्हर्ट करण्यात आली होती, त्या वाहतुकीमुळे हा चांगल्या स्थितीत असलेला जो रस्ता होता अक्षरशः त्याची धूळधाण झालेली आहे. मोठमोठे खड्डे तिथे पडलेले असल्याने गेल्या वर्षी जुलै महिन्यात आम्ही एक आंदोलन उभं करून एक निवेदन सादर केलं होतं, थोडं प्रसारमाध्यमांचं यूज करून. तर पी डब्ल्यू टी सार्वजनिक विधा विभाग मार्ग ने ते आमच्या प्रश्नांची दखल घेऊन तिथं तात्पुरतं मुरून टाकून एक रडल्याचे अश्रू पुसण्याचं कार्य केलं. त्या रस्त्याला मिशन हायस्कूल ते लोणखेडापर्यंत त्या रस्त्यावर कमीत कमी पाच ते सहा एक कॉलेज आहे, लोणखेडा कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहे, सातपुडा सहकारी साखर कारखाना आहे, तसेच आयडियल स्कूल आहे, छोट्या मोठ्या शाले शाळा आहेत आणि कायम तिथून स्कूलच्या विद्यार्थ्यांना तिथून स्कूल बसेस ये जा करतात. त्याचबरोबर जेव्हा कारखाना सुरू होतो तर तिथून ट्रॉल्या, ट्रक्स वगैरे ऊसाने भरलेले ट्रक्स जात असतात. कित्येक वेळा तिथं अपघात पण घडलेले आहेत. एकदा तर मुलांची म्हणजे विद्यार्थ्यांची जी स्कूल बस आहे ती पण तिथं पलटी झाली होती, पण प्रशासनाचं कोणाचं लक्ष तिथं तिथंच नाही आहे. म्हणून आम्ही आज सर्व नागरिक महोदय कलेक्टर ऑफिसला येऊन आमच्या मागण्या आम्ही दिलेल्या आहेत की तो जो जुना खेतिया रोड आहे, कधी काळी चांगला असलेला तो रोड आज अक्षरशः म्हणजे खचलेला आहे, चाळण झालेली आहे. त्या रस्त्याची पावसाळ्यापूर्व एक दुरुस्ती करून तिथं एक सिंगल लेअर तरी टाकून द्यावा आणि आमच्या मागण्यांना कुठंतरी एक न्याय देण्यात यावा, एक अशी आमची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.